नेर नगरपरिषदेच्या निवडणुकीत जांभा यांचा दणदणीत विजय. जांभा याचा सदैव मुक्काम नेरच्या ग्रामीण रुग्णालयात किंवा बाजूच्या जैन नाश्ता सेंटरमध्ये असायचा. मात्र तो कायम लोकांच्या संपर्कात असायचा. आक्रमक भाषा, सडपातळ देहयष्टी आणि लोकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेला त्याचा देह त्याला नेर नगर परिषदेच्या निवडणुकीत विजय देऊन गेला. एखाद्या चित्रपटाला शोभावी अशी ही कहाणी. या कहाणीचा नायक आहे सचिन कराळे. संपूर्ण नेर शहरात त्याला जांभा या नावाने ओळखले जाते. गेल्या अनेक दिवसांपासून जांभा राजकारणात सक्रिय आहे. भाजपसारख्या पक्षात त्याने आपले बहुमूल्य योगदान संघटन कौशल्यासाठी दिले. मात्र भाजपाने त्याला यावेळी उमेदवारी दिली नाही. महायुतीच्या राजकीय घडामोडीत त्याची उमेदवारी ऐनवेळी रद्द झाली. मात्र कुठल्याही परिस्थितीत लढायचेच हा चंग जांभा याने यावेळी बांधला होता. त्यासाठी सर्वसामान्य वंचित घटकातील त्याचे सर्व मित्र पुढे आले आणि नेर नगर परिषदेच्या वार्ड क्रमांक एक मध्ये त्याची उमेदवारी दाखल करण्यात आली. वार्ड क्रमांक एक मधून मागील पंधरा वर्षांपासून प्रतिनिधित्व करणारे सुभाष भोयर यांच्याशी त्याची थेट लढत झाली. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी ही लढाई होती. त्यामुळे सर्वसामान्य गरीब माणसांनीच जांभाची ही निवडणूक हाती घेतली होती. नामांकन दाखल करण्याच्या पहिल्या दिवसापासून जांभाच्या विजयाची मतदार खात्री देत होते. जांभाला स्वतःचे धड घर सुद्धा नव्हते. तो रुग्णसेवक म्हणून नेर तालुक्यात काम करतो. कोणीही अडला नडला, रुग्ण असला की तो रुग्णवाहिकेत त्याला यवतमाळ येथे घेऊन जातो व प्राथमिक उपचार होईपर्यंत तेथेच थांबतो. रात्री अपरात्री रुग्णासाठी धावपळ करणे हा सेवाभाव यावेळी त्याच्या कामी आला. नेरच्या ग्रामीण रुग्णालयातच त्याची रात्र जात असते. अलीकडे ग्रामीण रुग्णालयाच्या बाजूला असलेल्या एका हॉटेलमध्ये त्याचा मुक्काम असायचा. त्याचा मित्रपरिवार प्रचंड असल्यामुळे शहराच्या विविध भागात त्याचे वाढदिवसही साजरे होतात. अगदी कफल्लक असलेल्या जांभाच्या जेवणाची व्यवस्था ही त्याचे मित्रच करतात. त्याच्या या सामाजिक धडपडीला राजकीय पाठबळ मिळावे म्हणून यंदा त्यांनी जांभालाच नेर पर नगर परिषदेच्या निवडणुकीत अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल करायला लावली. खिशात खडकू नाही, मात्र मित्रांचा गोतावळा अधिक असल्यामुळे याच संपत्तीच्या बळावर त्याने शिंदे सेनेच्या सुभाष भोयर या तगड्या उमेदवाराला आसमान दाखवले. वरवर शिंदे सेनेचा विजय पक्का वाटत असताना आतमधून मात्र जांभाने जबरदस्त फिल्डिंग लावली होती. कुठलाही मोठा नेता त्याच्या पाठीशी नव्हता. कुण्या नेत्याची सभाही त्यामुळे प्रच त्याच्यासाठी नव्हती. मात्र रात्री बेरात्री लोकांचे आशीर्वाद घेणे एवढेच त्याचे प्रचाराचे तंत्र होते आणि त्यामुळे प्रचंड अशी सहानुभूती त्याच्या पाठीशी होती. या बळावरच त्याने नेर नगर परिषदेच्या निवडणुकीत शिंदे सेनेसारख्या प्रस्थापित राजकीय नेत्याला धूळ चारली. त्याच्या या विजयामुळे नेर शहरात अपेक्षित आश्चर्य व्यक्त केले जात आहे. सर्वसामान्य कुटुंबातील एखाद्या धडपडणाऱ्या कार्यकर्त्याला लोक कसे डोक्यावर घेतात हे पहिल्यांदाच नेर शहरात घडत होते.